25 जून 1975 या दिवशी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली होती. या ऐतिहासिक आणि लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या घटनेत पार्श्वभूमीवर भारतीय जनता युवा मोर्चाकडून बोरिवली येथे मॉक पार्लमेंटरी आयोजन करण्यात आलं होतं. या मॉक पार्लमेंटरीमध्ये आणीबाणीच्या काळात देशात निर्माण झालेल्या परिस्थितीवर सखोल चर्चा करण्यात आली. प्रत्येक सहभागी प्रतिनिधीला 90 सेकंदाच्या मर्यादित आपले विचार मांडण्याची संधी देण्यात आली होती. या चर्चेतून उपस्थित तरुणांना त्या काळातील घटना, सरकारने घेतलेले निर्णय, विरोधकावर टाकलेले निर्बंध आणि लोकशाही मूल्यांवर झालेले आक्रमण यांची सविस्तर माहिती देण्यात आली. नव्या पिढीला आणीबाणीचा इतिहास कळावा, त्यांचे स्वरूप आणि परिणाम याबाबत जागरूकता निर्माण करणे हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट होतं. यासोबतच विशेषतः पत्रकारितेवरील बंधन, विरोधकांना कारावासात टाकणे, न्यायव्यवस्थेवरचा दबाव आणि नागरिकांचे मूलभूत हक्कांवर लादलेले निर्बंध या मुद्द्यावर देखील भर देण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाकडून देशभर संविधान हत्या दिवस पाळण्यात आला. तर या निमित्ताने इंदिरा गांधी यांच्या काळातील घटनांची आठवण करून देत लोकशाहीच्या रक्षणासाठी सतत सजग राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
काल आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झालेलं आहे. 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधींनी आणीबाणी या देशात लादलेलं होतं. काल भाजपकडनं संविधान हत्या दिवस मनवला गेला. आपल्यासोबत अतुल शाह सर आहेत, प्रवक्ते आहेत भाजपचे, त्यांच्याशी बोलूया. सर, काय नेमकं आज मॉक पार्लमेंट इथे भरवण्यात आलेलं आहे? पूर्ण भारतभर भारतीय जे भारत जनता पार्टीचे युवा मोर्चा त्यांच्याकडनं भरवण्यात येत आहे. तर काय नेमका मॉक पार्लमेंटचा उद्देश आहे आणि ते युवा पिढी आहे त्याला इमर्जन्सीमध्ये काय माहिती देते पूर्ण पार्लमेंट?
50 वर्ष म्हणजे एक खूप मोठा काळ जाऊन गेला आहे. इमर्जन्सी लादली आणीबाणी म्हणजे काय, नेमकं काय झालं, किती यातना झाल्या, ते सगळ्या आजच्या युवकांना माहिती असावं. आणि खरोखर ते दिवस जे होते, एक डिक्टेटर सारखं काय करू शकतं त्यावेळची प्रधानमंत्री इंदिराजी गांधी, त्यांनी एक इलेक्शन पिटिशन हरली, त्याच्यावरनं इमर्जन्सी लादली. तर हे लोकांना माहिती पाहिजे आज कॉन्स्टिट्यूशन, पार्लमेंट. आणि तेवढंच नाही, काय काय कायदे पास केले त्यावेळी. पार्लमेंटमध्ये कोरम लागतो, त्यामुळे पार्लमेंट चालू शकते आणि कायदे बनवू शकतात. ते कोरमची संख्या पण कमी केली, म्हणजे अक्षरशः ऑपोजिशनचे एक एक लीडरांना अरेस्ट केलं. मग मोरारजी देसाई असतील, अटल बिहारी वाजपेयी, एल के अडवाणी, जॉर्ज फर्नांडिस, कितीतरी नेते, चरण सिंग, त्या सगळ्यांना 25-25 महिने आतमध्ये जेलमध्ये ठेवलं, कारण त्यांनी आंदोलन करू नये, त्यांनी बाहेर येऊ नये. ज्युडिशरीवर अंकुश, प्रेसवर अंकुश, न्यूजपेपर सकाळी येण्यापूर्वी रात्री वाचला जायचा आणि तो मजकूर, सेन्सरशिप होती, प्रेस सेन्सरशिप, ज्युडिशरी, पॉलिटिशियन्स आतमध्ये. म्हणजे ज्या पद्धतीने ते दिवस गेले आणि त्यांना वाटलं आपल्याला लोकांना बरं वाटतं इमर्जन्सी डिसिप्लिनच्या नावाने. आज पण ते काही काही लोक आहेत, आज अग्रलेख वगैरे लिहिणार आहे राऊत, म्हणजे आम्ही नौटंकी करतो. नौटंकी तो कोण करतं? सकाळी उठून 9 वाजता तुम्ही करता. लोकांना, आजच्या युवकांना इतिहास माहिती पाहिजे म्हणून आम्ही कार्यक्रम घेतो. आणि ही जी मॉक पार्लमेंट त्याच्यामध्ये सखोल डिस्कशन होणार आहे आणि म्हणून ते जागरूकता आहे आजच्या पिढीला. बस.
आपण संजय राऊतांचं नाव घेतलं, त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हणलेलं आहे की इंदिरा गांधीजींनी जे आणीबाणी लावलेली होती ते संविधानाला गृहीत धरून होतं, पण आज अघोषित आणीबाणी असं त्यांचं म्हणणं आहे.
ते काही म्हणू शकतात. म्हणूनच म्हटलं ना, ते जे म्हणाले आम्ही नौटंकी करतो, त्यांनी इथे यावं, त्यांनी इथे इतिहास काय लोकांमध्ये चर्चा आहे, ज्युडिशरी, प्रेसची आझादी, पॉलिटिशियन आतमध्ये, हे काही डिसिप्लिन होतं? ते त्यांचं म्हणणं होतं. अशा लोकांना पण थोडी माहिती द्यायला पाहिजे असं वाटतं.
तर आपण पाहिलं तर युवा जे आहेत त्यांना त्या काळी काय घडलेलं नेमकं आणि काय परिस्थिती होती ते जाणून घेणं खूप महत्त्वाचं असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सनसह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त CSMT railway स्थानकात जनजागृती उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पहिला दिवस स्थानकातील लोकल मार्गिकेतील सभागृहात पार पडला. या उपक्रमात RPF 35वे रेल्वे न्यायालय, सत्र न्यायालय, KC महाविद्यालय, विधी महाविद्यालय आणि ग्लोबल फेअर NGO यांचा सहभाग होता. अंमली पदार्थाच्या सेवनाने दुष्परिणाम स्पष्ट करून प्रवाशांना माहिती पत्रके वाटण्यात आली. त्यानंतर दुसरा उपक्रम मिलन हॉल परिसरात पार पडला. या ठिकाणी नशे को ना कहो या विषयावर प्रभावी पथनाट्य सादर करण्यात आलं. हा कार्यक्रम सपोर्ट NGO आणि CSMT GRPF यांच्या संयुक्त सभागृहातून राबवण्यात आला. कार्यक्रमाचं मार्गदर्शन CSMT GRPचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटारे यांनी केले. या उपक्रमात GRPचे अधिकारी, सदस्य तसेच NGOचे 25 सदस्य उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर गायकवाड यांनी. शालेय शिक्षणात हिंदी सक्तीविरोधात एकत्र मोर्चा निघणार असल्याचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत जाहीर केले. त्यांनी या ट्विटमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे एकत्र फोटो शेअर करत हिंदी सक्तीविरोधात एकच मोर्चा निघेल असं म्हटलंय. तसंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कालच Patrakar Parishad एत सर्व राजकीय पक्षाशी संवाद साधण्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेशी चर्चा केल्याची माहिती समोर आली. त्यामुळे ठाकरे बंधू हिंदी सक्तीविरोधी मोर्चासाठी पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना काही दिवसांपासून आपल्याला आक्रमक दिसत आहे. काल राजसाहेब ठाकरे यांनी Patrakar Parishad घेऊन 5 तारखेला मोर्चा घेणार आहे, त्यामध्ये कुठलाही झेंडा नसेल, फक्त मराठी एक अजेंडा असेल म्हणून सगळ्या पक्षांना सुद्धा आवाहन केलं. आपल्यासोबत दहिसर विभाग प्रमुख अध्यक्ष एरुणकर सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल 5 तारखेला मोर्चाबद्दल आपण काय अपेक्षा ठेवणार आहे आणि मराठी माणसांना किंवा इतर पक्षांना आव्हान राजसाहेबांना केलेलं आहे, तर आपल्याला काय अपेक्षा आहे?
गेले 8 दिवस सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात सह्यांची मोहीम राबतोय आणि या सह्यांच्या मोहिमेच्या माध्यमातून आम्हाला असा अनुभव आले की पालक विद्यार्थी एवढे संतप्त झालेले आहेत की पहिली ते चौथीपर्यंत जी सक्ती शासनाने केलेली आहे त्याच्या विरोधात त्यांनी सही करून सांगितलंय शासनाला की आम्हाला हिंदी सक्ती या महाराष्ट्रात नको आहे. आणि या संदर्भामध्ये साहेबांनी काल एक Patrakar Parishad घेतलेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये साहेबांनी स्पष्ट सांगितलं या मोर्चामध्ये नुसतं कुठल्याही जे पक्षाचा झेंडा नाही तर सगळे मराठी जे भाषिक आहेत, महाराष्ट्रातले तमाम मराठी बांधव भगिनी आहेत, विद्यार्थी आहेत, पालक सगळ्यांनी त्या मोर्चामध्ये सामील व्हावं. मला असं वाटतं साहेबांच्या या संपूर्ण आव्हानाला प्रतिसाद म्हणून साहित्यिक असो, हिंदी आपल्या हिंदीच्या विरोधात मराठी चित्रपट सिने अभिनेते अभिनेत्री असो, इतर जे मराठी भाषेवरती जे काम करतात, बडी बडी सगळी मराठी भाषेवर प्रेम करणारी मंडळी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. मला खात्री आहे हा मोर्चा म्हणजे आपण गिरगाव चौपाटीला जर समोर महासागर आहे, त्या महासागर ओसांडून असा हा मराठी भाषिकांचा वाहणार आहे. आणि आपल्याला सन्मान राजसाहेबांचं आव्हान पडल्यानंतर मराठी भाषिक आजपासून आम्हाला अशा प्रतिक्रिया येतात की 5 टक्क्याचे आम्ही कार्य करतोय आणि या सरकारला एकदा आम्हाला दाखवायचंच आहे की मराठी भाषिकांवरती जर का तुम्ही आपण जबरदस्ती केली तर आम्ही सहन करणार नाही. आणि मला खात्री आहे 5 तारखेला भव्य दिव्य असा महासागर लोटणारा मोर्चा असेल.
संजय राऊत जे शिवसेना उबाठाचे खासदार आहेत त्यांनी आज सकाळीच ट्विट केलं आहे की एकत्र आणि एकच मोर्चा निघणार आहे. तसेच गुणरत्न सदावर्ते जे आहेत त्या मोर्चाला विरोध करतात आहेत. गिरगाव चौपाटी उच्च न्यायालयाने जागा मोर्चासाठी दिलेली नाही असं ते म्हणतात. आपण याबद्दल काय म्हणता?
गुणवंत सदावर्ते तुम्हाला त्यांची मनोवृत्ती माहिती आहे, तो माणूस काय माहिती आहे. गुणवंत सदावर्ते म्हणजे काय एक कायदे पंडित आहे का? प्रत्येक वेळेला कुठल्याही मुद्दे, अहो तुम्ही सुद्धा मराठी महाराष्ट्रात राहता ना, तुम्ही सुद्धा मराठी भाषा बोलता ना. आणि गुणवंत सदावर्ते काय म्हणतात की इथे ते अख्ख्या देशामध्ये 3-3 भाषा राबल्या. अरे कुठं दाखवा ना, तामिळनाडूमध्ये आहे का, गुजरातमध्ये आहे का, मग युपीमध्ये तिसरी भाषा मराठी करणार आहेत का ते? हे काही कुठल्या कायद्याचे कागद समोर आणतात. गुणवंत सदावर्ते कितीही काही बोलो, हा मोर्चा गिरगाव चौपाटीपासूनच निघणार आणि आझाद मैदानावर जाऊन अतिशय भव्य दिव्य असा मोर्चा होणार.
तर आपण पाहू शकता की भव्य दिव्य मोर्चा निघण्याची अपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आहे. कॅमेरा पर्सनसह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
आज मुंबईत संजय राऊत यांची Patrakar Parishad पार पडली. या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक राजकीय बाबींवर मत व्यक्त केले. या परिषदेत हिंदी भाषा सक्तीचा विषय आणि त्यावरून राजकीय वर्तुळातील विविध चर्चा, सरकारचे यावरील विचार यावर चर्चा करण्यात आली. मराठी भाषिकांसाठी दोन्ही पक्षांचा मोर्चा एकत्र काढू अशी राज ठाकरेंची भूमिका आहे असं संजय राऊत म्हणाले. तर सदावर्ते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाचे पाळीव पोपट आहे अशी देखील खोचक टीका संजय राऊत यांनी केली.
राऊत साहेब, तुम्ही एक मोठी भूमिका जाहीर केली आहे आता समाज माध्यमांवर की हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात जो मोर्चा निघणार आहे तो एकच मोर्चा असेल, जय महाराष्ट्र असं तुम्ही म्हणता.
तुम्ही हेही त्या ट्विटमध्ये असे केलं की दोन भावांचा फोटो दाखवला, दोन भाऊ त्या दिवशी एकत्र पाहायला मिळणार महाराष्ट्राला एका स्टेजवर.
महाराष्ट्रामध्ये सध्या शालेय शिक्षणात हिंदी भाषा सक्तीचा विषय हा सुरू आहे. शालेय शिक्षणात त्रिसूत्री भाषा धोरणाच्या नावाखाली आमच्या लहान मुलांवर मातृभाषेत शिक्षणाचं सोडून द्यावं, ते आमचं आम्ही बघू, एक तिसरी भाषा हिंदीच्या नावानं लादली जाते. हे ओझं आमच्या मुलांना पेलवणार नाही, अशा सर्व भाषा तज्ज्ञांचं मत आहे. फक्त महाराष्ट्रात नाही तर या देशातल्या अनेक राज्यातून ही भूमिका आहे. फक्त हिंदीला विरोध आहे म्हणून आमची भूमिका नाही आहे, आमचा हिंदीला विरोध नाही आहे भाषा म्हणून, पण शालेय शिक्षणामध्ये अशा प्रकारे तुम्हाला महाराष्ट्रात जबरदस्ती करता येणार नाही. गुजरातला यातून वगळलेलं आहे नेहमीप्रमाणे. याच्यावर अनेक मराठी भाषिक संस्था एकत्र आल्या आणि त्या काम करतायत. खास करून मराठी भाषेच्या विकासासाठी काम करणाऱ्या संस्थांनी राज ठाकरे यांची भेट घेतली असेल, उद्धव ठाकरे यांना इथे भेटलेले आहे. सरकार सुद्धा आपापल्या पद्धतीनं, ज्याला तुम्ही सादरीकरण म्हणता, प्रेझेंटेशन, आता या सादरीकरणाचं नेपथ्यकार कोण आहे नक्की पडद्यामागे, हा प्रश्न काल माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी विचारला की याचे नेपथ्य कोणाचं आहे, या सादरीकरण जे करतायत सरकार, याविषयी नक्कीच राज ठाकरे यांनी एक कडवट भूमिका मांडली. तीच भूमिका माननीय उद्धव ठाकरे यांनी मांडलेली आहे. काल या कृती समितीचे हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात विरोधी करण्यासंदर्भात कृती समिती आहे, त्याचे प्रमुख दीपक पवार आहेत, मराठी भाषेतले एक तज्ञ. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह काल माननीय उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मातोश्रीवर चर्चा केल्यावर 7 तारखेला त्या कृती समितीनं सर्व मराठी प्रेमींना आणि मराठी भाषिकांना आंदोलनासाठी आमंत्रित केलं. राज्यभरातलं आंदोलन असेल किंवा मग मुंबईत एका ठिकाणी जमून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका त्यांची होती. मराठीचा विषय असल्यामुळे, मराठी भाषेवर लादणाऱ्या हिंदी सक्तीचा विषय असल्यामुळे काल तात्काळ Patrakar Parishad घेऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्या कृती समितीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढ्याला आमचा पाठिंबा आहे, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होऊ. 7 तारखेला हा विषय इथे संपला. मी तिथे उपस्थित होतो. त्याच वेळेला आम्हाला त्याच वेळेला श्री राज ठाकरे यांच्याकडे काही सरकारचे लोक गेले काही सादरीकरण करण्यासाठी हिंदी संदर्भात. ते बहुधा ते सादरीकरण राज ठाकरे यांना मान्य नसावं आणि त्याच वेळेला आम्ही आतमध्ये Patrakar Parishad घेत असतानाच राज ठाकरे यांनी सुद्धा एका आंदोलनाची घोषणा केली, मोर्चाची घोषणा केली. ती 6 तारखेला केली. त्याची कल्पना आम्हाला मातोश्रीत नव्हती, कारण आम्ही आतमध्ये होतो. आमच्या बैठक आटपून मी बाहेर पडल्यावर, उद्धवजींचा निरोप घेऊन बाहेर पडल्यावर मला माननीय राज ठाकरे यांचा फोन आला. त्यांची अशी भूमिका आहे की आपण म्हणजे माननीय उद्धव साहेबांनी 7 तारखेला आंदोलन सुरू करायचं ठरवलं आहे आणि मी आता 6 तारखेची घोषणा केली. मराठी माणसांना आणि मराठी भाषेसंदर्भातले 2 मोर्चे वेगळे निघणं हे बरं दिसत नाही. हे एकत्र आंदोलन झालं तर त्याचा जास्त प्रभाव पडेल आणि मराठी भाषिकांना त्याचा आनंद होईल. आणि त्या संदर्भात त्यांनी ती भूमिका जी सांगितली, मी म्हटलं ठीक आहे, मी शिवसेना पक्षप्रमुखांशी या विषयावर चर्चा करतो. आणि मी पुन्हा मातोश्रीत गेलो, माननीय उद्धवजींना सांगितलं की असा असा मनसे प्रमुखांचा दूरध्वनी आत्ता झाला माझ्याशी आणि त्यांची अशी भूमिका आहे.
याच्यावरती कोणतेही आडेवेडे न घेता उद्धवजी असं म्हणाले की मराठी माणसाचं ऐक्य दिसणं हे गरजेचं आहे. आपण सगळी मराठी माणसं मराठी भाषेच्या वरील सक्तीविरोधात एकत्र आहोत, ही माझी भूमिका आहे आणि माझ्या मनात वेगळा मोर्चा काढण्याची काहीही तशी भूमिका नाही. आपण अचानक ठरवलेला मोर्चा आहे, पण आपण 7 तारखेला, 7 तारखेची तारीख यासाठी ठरवलेली आहे. 6 तारखेला आषाढी एकादशी आहे रविवारी, आणि राज्यभरामध्ये आषाढीचा उत्सव असतो, माध्यमांवरती सुद्धा आषाढीचा उत्सव असतो. आपल्या आंदोलनाला मराठी माणसांपर्यंत थोडं पोहोचवणं अडचणीचं जाईल, कारण दिवसभर तुम्ही आषाढीचे कार्यक्रम दाखवणार आहात. तर म्हणून आपण 7 तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, 7 तारखेत त्याने सहभागी व्हावं म्हणून आपण 7 तारखेला घेतला. एकत्र आपण जर करणार असू तर माझी काही अडचण नाहीये या संदर्भात. एक तर आपण त्यांच्याशी चर्चा करू, 7 तारखेत त्याने सहभागी व्हावं आमच्या मोर्चामध्ये, किंवा ही तारीख आपण 5 तारखेला करावी, ही 6 तारखेची आहे. त्यानुसार मी परत माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा केली, त्यांना विनंती केली की असं असं शिवसेना पक्षप्रमुखांचं म्हणणं आहे. त्यांनी तात्काळ त्याला होकार दिला. त्यांचा फोन आला, परत चर्चा करून त्यांच्या सहकार्यांशी, आणि म्हटले आपण 5 तारखेला हा जो मोर्चा आहे 6 तारखेचा तर आम्ही 5 तारखेला करू आणि आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी होऊ. हा राजकीय अजेंड्याशिवाय मोर्चा असेल, एकच अजेंडा मराठी भाषा, कोणताही झेंडा नाही, आणि आपण सगळे त्याच्यामध्ये मराठी भाषिक म्हणून सहभागी होऊ. आणि त्याला माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी मान्यता दिली. त्याच्यामुळे 7 तारखेला जे शिवसेनेचं आंदोलन होतं ते आणि 6 तारखेला जे माननीय राज ठाकरे यांचं आंदोलन होतं त्याऐवजी दोघांचं एकत्र आंदोलन आणि मोर्चा हे आता 5 तारखेला निघेल. आता फक्त 5 तारखेला जी वेळ ठरवलेली आहे सकाळी 10, 10ची वेळ सोयीची नाहीये. आम्ही त्या संदर्भात दोघे मिळून चर्चा करू आणि कुठून कुठे मोर्चा न्यायचा या संदर्भात आम्ही चर्चा करू. आता त्यांनी पूर्वीच्या त्यांच्या कार्यक्रमानुसार काही गोष्टी जाहीर केल्या, त्याच्यात सकाळी 10 ही वेळ कोणालाही सोयीची नाही मोर्चासाठी, लोक लांबून येतात.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या मोर्चात लोक सहभागी होतील, त्यांना सोयीचं व्हावं म्हणून वेळेच्या बाबतीत काही बदल केले जातील. त्या संदर्भात मी आज बोलेन माननीय राजसाहेबांशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी, आणि वेळ आपण थोडी मागे पुढे करू आणि जागेचं नियोजन सुद्धा करू. आम्ही असं ठरवलेलं आहे, हे आधी सांगितलेलं आहे की मुंबईवर आणि महाराष्ट्रावर ज्या प्रकारे मराठी भाषा आणि मराठी माणसावर आक्रमण आणि अतिक्रमण सुरू आहे, त्या संदर्भातल्या कोणत्याही भूमिका घेताना आम्ही 100 वेळा विचार करू की मराठी माणसामध्ये कोणत्याही प्रकारची फूट नाही, संघर्ष नाही. निदान या प्रश्नावरती आम्ही एकत्र आहोत आणि राहू.
राऊत साहेब, यापूर्वी जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं या संदर्भातली चर्चा सुरू झाली, त्यावेळेस असं म्हटलं गेलं होतं की महाराष्ट्र हितासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला विसरून एकत्र यायला तयार आहोत. तर मराठी भाषा अस्मिता आणि हिंदी भाषेची सक्ती आणि त्याचा विरोध हे एक निमित्त किंवा हा एक योग आहे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येण्यासाठी, मराठी भाषा अस्मिता या मुद्द्यावरही आणि राजकीय युतीसाठी.
बघा, हा तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न काय चुकीचा नाही आहे आणि मी वारंवार तुम्हाला हे सांगतो आणि लोक शंका घेत आहेत, मी वारंवार सांगतो की, आणि उद्धवजी सुद्धा सांगतायत की महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे ते मी करेन आणि त्या संदर्भात माझ्या मनामध्ये कोणताही अहंकार, इगो असे कोणतेही व्हायरस नाही. आता हा जो आता कालचा जो प्रसंग आहे मोर्चा आंदोलन, त्या संदर्भात त्यांनी तीच समन्वयाची भूमिका घेतली आणि ती दोघांच्याही सोयीची आहे आणि महाराष्ट्राच्या सोयीची आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका मांडली किंवा राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडली, त्या दोघांनी मान्यता दिलेली आहे. 7 तारखेला आम्ही काढणार होतो, 6 तारखेला राज ठाकरे काढणार होते मोर्चा. 6 तारीख गैरसोयीची आहे आषाढी निमित्त, अशी आमची भूमिका आहे. आम्ही त्यांना ते सांगितलं, त्यांनी ते स्वीकारलं. आता 5 तारखेला हे आंदोलन एकत्र होईल.
राऊत साहेब, माझा विषय स्पेसिफिक आहे की मराठी भाषा अस्मिता हा दोन ठाकरे बंधूंना राजकीय दृष्ट्याही एकत्र येण्याचा मुद्दा असू शकतो का?
ते मनाने एकत्र आलेलेच आहेत. भाषा हा एक महत्वाचा विषय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, अस्मिता, मुंबईवरती होणारं आक्रमण या विषयावर संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात ज्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र आलो, मतभेद विसरून राजकीय, त्या प्रकारचा लढा उभं करण्याची गरज दोन्ही प्रमुख ठाकरेंना वाटते आहे आणि त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही. त्याच पद्धतीचं आक्रमण मुंबईवर होते, मुंबई ओढण्याचं, मुंबई तोडण्याचं, मराठी माणसाला हद्दपार करण्याचं. त्यावेळेलाही मग संयुक्त महाराष्ट्राची समिती स्थापन झाली, त्यात सगळेच पक्ष एकत्र आले आणि तो लढा दिला. आताही आम्हाला त्याच पद्धतीने लढावं लागेल आणि या लढ्याचं नेतृत्व शेवटी ठाकरेंनाच करावं लागेल.
ठाकरे नेतृत्व करतात, मात्र महाविकास आघाडीतील इतर पक्ष त्यांना तुम्ही निमंत्रण देणार आहात का?
नक्कीच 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 सगळ्या निमंत्रण जाईल.
शरद पवारांना?
हा राजकीय लढा नाही. आपण पाहिला असेल की राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हिंदी सक्तीविरुद्ध कडवट भूमिका मांडलेली आहे. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी माझी काल चर्चा झाली, ते होते माझ्याबरोबर, त्यांनी सुद्धा हीच भूमिका मांडलेली आहे. राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि या मराठीच्या प्रश्नावर एकत्र या, हे आव्हान दोन्ही ठाकरेंनी केलेलं आहे आणि ते महाराष्ट्राच्या हिताचं आहे, महाराष्ट्राच्या मनातलं आहे.
नाही, पण राऊत साहेब, मराठी भाषा मंत्री उदय सामंत असं म्हणतायत, मराठी भाषा मंत्री उदय सामंत असं म्हणतायत की त्रिभाषा सूत्र हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर माशेलकर समिती जी नेमण्यात आली, जे माशेलकर अध्यक्ष होते, त्या समितीनं हा प्रस्ताव आणि सगळी कार्यवाही त्या काळात सुरू झालेली आहे.
माशेलकर.
नाही, मला असं वाटत नाही.
आम्ही इम्प्लिमेंट करतो. आणि आदित्य ठाकरेंचा एक व्हिडिओ दाखवण्यात आला आहे, त्यात आदित्य ठाकरेंनी असं आवाहन केलं होतं की सगळ्यांनी जास्तीत जास्त भाषा या शिकल्या पाहिजेत.
जास्तीत जास्त भाषा शिकायलाच पाहिजेत. आचार्य विनोबा भावे यांना 24 भाषा येत होत्या, नरसिंहराव यांना 14 भाषा येत होत्या. आम्हाला सुद्धा 5-6 भाषा येतातच. जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना, त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही, बरोबर आहे. तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न. आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातलं म्हणतोय, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला. इयत्ता चौथी प्राथमिक शालेय शिक्षणामध्ये या लहान मुलांवरती जास्तीत जास्त भाषा शिकायलाच पाहिजेत. आचार्य विनोबा भावे यांना 24 भाषा येत होत्या, नरसिंहराव यांना 14 भाषा येत होत्या. आम्हाला सुद्धा 5-6 भाषा येतातच. जास्तीत जास्त भाषा आम्ही शिकतोच आहोत ना, त्यासाठी उदय सामंतांची शिकवणी घ्यायची गरज नाही, बरोबर आहे. तुम्हाला कोणत्या भाषा शिकायच्या हा तुमचा प्रश्न. आम्ही आमच्यावरती शालेय शिक्षणातलं म्हणतोय, त्यांना जरा सांगा डोकं ठिकाणावर ठेवून बोला. इयत्ता चौथी प्राथमिक शालेय शिक्षणामध्ये या लहान मुलांवरती अशा प्रकारे तिसऱ्या भाषेची सक्ती करता येणार नाही. हा विषय सक्तीचा आहे. माशेलकरांनी दिलेला अहवाल असेल किंवा अन्य काय असेल हा विषय नाहीये. अशा प्रकारच्या समित्या प्रत्येक राज्यात नेमल्या जातात अभ्यास करण्यासाठी, ते अहवाल देतात, त्याच्यावरती सरकार विचार करतं.
अहवाल दिला, समिती नेमली, हा ह्याला एक वेगळं महत्व असतं. तुम्ही तेच कागद फडकवून आम्हाला दाखवू नका.
ठाकरेंची ताकद बघता तुम्हाला वाटतं का सरकार हा निर्णयावर विचार करेल, पुनर्विचार करेल?
सर, लगातार
कारण 8 दिवस तसे आंदोलनाला आहे.
सरकार काय विचार करेल हा सरकारचा प्रश्न. सरकार जे आहे सध्याचं फडणवीसांचं, मिंध्यांचं, अजित पवारांचं, यांना ह्या विषयावरती काही भूमिकाच नाही. ते दिल्लीचा खुळखुळा वाजवत बसले. मला आश्चर्य वाटतंय शिवसेना म्हणून घेणाऱ्या त्या एकनाथ शिंदे आणि लोकमंडळींचं, ते कुठे लपून बसले? कोणत्या त्यांनी का बंकर बिंकर केलाय का? या विषयावरती बोलायचंच नाही. आणि कोणत्या भूमिका मांडताय? उदय सामंत कोणती भूमिका मांडतायत? उदय सामंत हे शिंदे गटाचे मंत्री आहेत ना, त्यांनी ठामपणे मराठी माणसाची भूमिका मांडायला पाहिजे.
नाही पण राऊत साहेब,
ते स्वतःला जे अमित शहाचा जे पक्षाचे लोक आहेत, शिंदे अमित शहाच्या शिवसेनेचे, हा त्यांनी सगळे विरोध झुगारून मराठी भाषा, मराठी अस्मितेवर ठामपणे बोलला पाहिजे. यांच्यात कोणता
नाही पण राऊत साहेब, भाजपची कोर कमिटीची मीटिंग झाल्याचं कळतंय आणि ज्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा हा महाराष्ट्रातल्या महायुती आणि एनडीए सरकारनं, मोदींच्या सरकारनं अभिजात भाषेचा दर्जा दिला.
ठाकरे एकत्र
हा प्रचार प्रसार मराठी आणि महाराष्ट्रातल्या सर्व लोकांपर्यंत करा अशा सूचना आहेत भाजप नेत्यांच्या.
देऊ द्या.
आणि जे भाषीय राजकारण सुरू आहे ते हाणून पाडा अशाही पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना आहे.
अभिजित भाषेच्या संदर्भात असं कुठे लिहिलेलं नाहीये की आम्ही तुम्हाला अभिजित भाषेचा दर्जा देतो म्हणून एखाद्या भाषेची सक्ती तुम्हाला सहन करावी लागेल, असं त्या पत्रात लिहिलंय का राष्ट्रपतींनी की हो हो आम्ही मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देतो, त्या बदल्यात तुम्हाला शालेय शिक्षणामध्ये हिंदीची सक्ती सहन करावी लागेल, असं काय पत्र असले दाखवा आम्हाला. तामिळनाडूमध्ये अशी सक्ती आहे, गुजरातमध्ये अशी सक्ती आहे, केरळमध्ये आहे का, कर्नाटकात आहे का, ओरिसामध्ये आहे का, दाखवा तुम्ही. महाराष्ट्रावरच का आणि कोणाची व्यवस्था केली जाते?
नाही पण मुख्यमंत्री असं वारंवार म्हणत आहेत की कोणतीही सक्ती केली गेलेली नाहीये, हे जे आहे हे गैरसमज पसरवले जात आहेत, हे राजकारण होत आहे.
हिंदी में जानना चाहेंगे सर.
मला तर अशी भीती वाटते सक्तीनं हे आम्ही जो पुरस्कार करतोय मराठी भाषेचा त्याबद्दल आम्हाला तुरुंगात टाकते, कारण हे कोणाची तरी सुपारी घेऊन मराठीचा मुर्दा पाडायला निघालेलं सरकार आहे. हे आमच्या सरकारना तुरुंगात टाकतील. तुम्ही मराठी माणूस आणि मराठी भाषेचा जो गजर करताय हा गुन्हा या महाराष्ट्र राज्यामध्ये. म्हणून शिंदे आणि फडणवीस हे दोन लोक आमच्या सरकारना तुरुंगात टाकायलाही मागे पुढे पाहणार नाहीत.
नाही, तशी एक प्रतिक्रिया आली आहे. गुणरत्न सदावर्तेंनी एक म्हटलेलं आहे की राज ठाकरे हे संविधान विरोधी जात आहेत, त्यामुळे त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात यावी आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना तुरुंगात टाकण्यात यावे.
ते गुणवंत सदावर्ते हे देवेंद्र फडणवीस यांचे पाळीव पोपट आहेत अशी माझी माहिती आहे.
त्या पोपटांकडे फार दुर्लक्ष करू नका.
सर,
आप बोलिए, आप बोलिए, आप बोलिए.
जहाँ अटकलें लगाई जाए सर, जहाँ अटकलें लगाई जाए कि राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक साथ आएंगे, वहीं आपने ट्वीट कर कर जिस तरह से हिंदी शक्ति को लेकर एक साथ आ पा रहे हैं दोनों भाई, क्या एक साथ आएंगे, क्या है ये पूरा मैसेज आप ट्वीट करें?
बात ऐसी है, किसी भी भाषा को हमारा विरोध नहीं है. हम हिंदी का हमेशा सम्मान किया है. हमारे जैसे लोग हिंदी का हमेशा सम्मान करते हैं. हमारा पूरा राष्ट्र का जो काम चलता है, मेरे जैसे लोग हैं हमारे पार्टी के, वो हिंदी में करते हैं. लेकिन प्राइमरी स्कूल में क्लास चौथी तक का जो आपने निर्णय लिया है त्रिसूत्री भाषा सूत्र का, कि हम तीसरी भाषा हिंदी का आपको कंपलसरी करेंगे, ये स्कूली बच्चों के ऊपर एक बोझ है.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.